नमस्कार मित्र हो, मी आनंद आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्र हो, तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, ही आग्रहाची विनंती. मित्र हो, मी नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी जे घेऊन येत आहेत त्यात एकदम बेसिक इन्फॉर्मेशन जे मला माहिती मिळाली त्यातली काही बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याशी शेअर करावं असं मला वाटते, त्याकरता मी हे व्हिडिओ बनवत आहे मित्र हो. त्यानिमित्ताने आपला संवाद होत राहील. तर मित्र हो, आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. आजचा व्हिडिओचा विषय असा आहे मित्र हो, एक कायद्याचे एक कलम आहे, त्याबद्दल मी तुम्हाला एक माहिती देणार आहे. तुम्ही जनरली बरेचदा असं ऐकलं असेल 420 420 बरेचदा ऐकण्यात आलं असेल. अरे तू 420 करतं का म्हणते माझ्याशी, अरे तो तो 420 आहे म्हणते. म्हणजे जो नेहमी असा फसवणूक करतो <laughs> त्याला 420 लोक म्हणत होते. 420 मध्ये काही पिक्चरचे नाव होतं एका चाची 420, म्हणजे 420 420 नको करू असे बरेचदा लोक म्हणतात. ते 420 हे एक कलम होतं, कायद्याचं कलम होतं. भारतीय दंडसंहितेच्या 420 कलमामध्ये म्हणजे हे फसवणुकीचं कलम होतं. जर आपली फसवणूक झाली असेल कोणाकडून तर त्या व्यक्तीवर आपण 420 हे कलम दाखल होत होतं. पण मित्र हो, तुम्हाला माहिती आहे का की भारतीय दंडसंहितेचं हे 420 कलम आता रद्द करण्यात आलेलं आहे. त्या जागी दुसरा कलम आणण्यात आलेला आहे. म्हणजे 420 प्रकरण हे बंदच झालेले आहे. म्हणजे तुम्ही 420 प्रकरणासाठी FIR दाखल करू शकत नाही किंवा कुठल्याही दंडाधिकाऱ्यांकडे, मान्य दंडाधिकाऱ्यांकडे त्याची तक्रार करू शकत नाही 420साठी. कारण आता नवीन कायद्यानुसार 316 हे कलम आलेलं आहे. म्हणजे जे भारतीय दंडसंहितेचं 420 कलम हे फसवणुकीसाठी वापरण्यात येत होतं, त्या जागी आता कलम 316 वापरण्यात येणार आहे. मित्र हो, लक्षात असू द्या, हा बदल झालेला आहे. जनरली हल्ली फसवणुकीचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे, म्हणजे फसवणुकीचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्याकरिता आपल्याला या कलमाबद्दल माहिती असणे खूप आवश्यक आहे मित्र हो. आपली फसवणूक कुठेही होऊ शकते हल्लीच्या काळात. एखादी खरेदी विक्री करताना, कोणती वस्तू खरेदी करताना, त्यामुळे आपल्याला ही बेसिक माहिती उपलब्ध व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्र हो.
त्याचप्रमाणे आणखी काही बदल झालेले आहेत आणि ते बदल म्हणजे असे आहे मित्र हो, भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे नवीन कायदेसुद्धा अंमलात आलेले आहे मित्र हो. या कायद्यांनी IPC 1860, CrPC 1973 आणि एव्हिडन्स ॲक्ट 1872 यांची जागा घेतली आहे मित्र. ही खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्र. भारतीय न्यायसंहितेत आता एकूण 358 कलम आहेत आणि यापूर्वीच्या IPCमध्ये 511 तरतुदी होत्या. तर मित्र हो, ही एक छोटीशी, म्हणजे दैनंदिन जीवनात नाही पण आपल्या माहितीसाठी आपल्याला माहिती असावं म्हणून ही थोडी उपयुक्त माहिती मी तुमच्यापर्यंत आज पोहोचवली की आता कलम 420च्या जागी कलम 316 आलेला आहे मित्र, फसवणुकीसंदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी, FIR दाखल करण्यासाठी. ठीक आहे, हा छोटासा माझा प्रयत्न होता मित्र. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ही आग्रहाची विनंती. धन्यवाद.